श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे नवीन वर्षामधील पहिला सोमवार. आणि बघा, नवीन वर्ष हे सोमवारपासून चालू झाल्यामुळे आपल्या सर्वांसाठी हे खूप सुखी आणि समाधानी जाणार आहे. कारण सोमवार जो वार असतो तर तो भगवान शिवशंकरांचा वार असतो. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्याचा वार हा सोमवार असतो. तर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची, आपल्या संपूर्ण घराची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो तो करायचा आहे. आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरातून बाहेर एक वस्तू फेकायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जे हे काही दोष आहे, शत्रुपीडा आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, नकारात्मक शक्ती आहे, वाईट बाधा आहे, तर त्या सर्वातून आपली सुटका होईल आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपली प्रगती होईल. तर हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यावेळेस या नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष, न वाईट बाधा, करणी बाधा आपल्यासोबत असतात तर त्यावेळेस आपल्या घराची प्रगती थांबून जाते. म्हणजेच काय, घरामध्ये खूप भांडणं होत असतात, नवरा मुलं ऐकत नाही, त्यानंतर छोट्या छोट्या कारणावरनं घरामध्ये भांडण होत असतात, छोटे छोटे कारण असतात, तर ते कारण आपल्यासाठी कधी मोठे होऊन जातात हे सुद्धा आपल्याला कळत नाही आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये ह्या नकारात्मक शक्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वास करत असतात. आपल्या मुलांची प्रगती थांबून जाते, आपल्या घराची प्रगती थांबून जाते. त्यासाठीच आपल्याला आपल्या घरातील जे काही दोष आहेत, या काही नकारात्मक ज्या शक्ती आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो तो करायचा आहे. रात्री आपल्याला घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे, जेणेकरून जीवनातील सर्व त्रास दूर होतील. उपाय काय करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. सुतक पिरियड्स वगैरे असेल तर हा उपाय करू नका, नंतर एखाद्या दिवशी कधीही केला तरीही चालेल. त्यानंतर उपाय कधी करायचा तर 5 नंतर संध्याकाळी कधीही करू शकता. तर हा काय वस्तू घ्यायची आहे तर ते प्रथम जाणून घेऊया. तर या उपायासाठी तुम्हाला थोडंसं मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ जे असतं बघा, खडे मीठ आणि थोडीशी तुरटी तुम्हाला घ्यायची आहे. खडे मीठ आणि तुरटी हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला पूर्ण घरातून ही खडे मीठ आणि तुरटी आपल्याला फिरवायची आहे. खडे मीठ तुरटी जी असते तर ती माता लक्ष्मीचा जो भाऊ आहे दाता आणि विधाता तर त्यांच्या स्वरूपामध्ये असते. तर खडेमीठ आणि तुरटी आपल्याला घेतल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजापाशी आपल्याला जायचं आहे आणि परत आपल्याला ही जी खडेमीठ तुरटी जी आहे तर ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरनं ओवाळून टाकायची आहे. तर किती वेळेस, तर 5 वेळेस तुम्ही ओवाळून टाकू शकता. माझ्या घरातली सर्व जे काही नकारात्मक शक्ती आहे, माझ्या घरातले सर्व जे काही वाईट बाधा आहेत, करणी बाधा आहेत, नजरदोष आहेत तर ते सर्व नष्ट झालेले आहे अशा प्रकारची भावना ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जी खडेमीठ तुरटी जी आहे तर ते परत पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत किंवा आजूबाजूला कुठे झाड असेल तर त्या झाडाखाली जरी तुम्ही टाकून दिलं तरीही चालेल.
अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप फायदा होईल. आता हे गोष्ट लक्षात ठेवा, जर उपाय करत असताना कोणी तुम्हाला रोखलं टोकलं तर त्या उपायाचा पाहिजे तसा आपल्याला फायदा होत नाही. तर त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की कोणताही उपाय ज्यावेळेस तुम्ही करत असता तर त्याचे जे फायदे असतात ते आपल्याला तेव्हाच मिळतात ज्यावेळेस आपण अगदी श्रद्धेने हा जो उपाय असतो तर ते करत असतो. आपल्या मनामध्ये थोडासा जरी किंतु परंतु आला तरीही पाहिजे तसा फायदा मग आपल्याला होत नाही. तर त्यामुळे मनामध्ये किंतु परंतु येऊन देऊ नका आणि कोणी आपल्याला रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्या. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा खूप खूप फायदा होईल. घरातील सर्व अडचणी, दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर होईल. कारण बघा, ज्या वेळेस मीठ आणि तुरटी एकत्र येतं तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये एकोपा वाढतो, आपल्या घरामध्ये संगत वाढते. कारण मीठ हे दाताच्या स्वरूपामध्ये असते आणि तुरटी हे विधाताच्या स्वरूपामध्ये असते. तर त्यामुळे ह्या दोन वस्तू माता लक्ष्मीला एकत्र असल्यानंतर त्या खूप प्रिय असतात. तर त्यामुळे ह्या वस्तू तुम्ही आपल्या घरावरून नक्की आज संध्याकाळी ओवाळून घरातून बाहेर फेकून द्या किंवा पाण्यामध्ये तुम्ही प्रवाहित करू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचीसुद्धा मदत होईल. आणि नाही शेअर करता आला तर ओरली तरी कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.